प्रिय सिंह राशीवाल्यांनो, सप्टेंबर महिना तुमच्या जीवनात नवा उत्साह आणि प्रगती घेऊन येणार आहे. या महिन्यात तुम्ही घेतलेले निर्णय तुमच्या भविष्यावर मोठा परिणाम करतील. ज्यांच्या आयुष्यात स्थिरता नव्हती त्यांना आता योग्य दिशा मिळेल. ग्रहस्थिती तुमच्या राशीसाठी अत्यंत अनुकूल आहे आणि त्यामुळे तुम्ही अनेक क्षेत्रात चमकणार आहात. मित्रांनो, या महिन्यात तुमच्यासाठी आर्थिक क्षेत्र अत्यंत शुभ आहे. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. काहींना जुने अडकलेले पैसे मिळतील तर काहींना नवीन उत्पन्नाचे स्रोत उघडतील. गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळेल, मात्र पैशाचा अपव्यय टाळणं आवश्यक आहे. घर किंवा वाहन खरेदीसाठी हा योग्य काळ आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना अतिशय यशस्वी आहे. वरिष्ठांकडून तुमच्या कामाचे कौतुक होईल. बढती, पगारवाढ किंवा नवीन जबाबदारी मिळण्याची दाट शक्यता आहे. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना उत्तम संधी मिळतील. व्यवसाय करणाऱ्यांसाठीही हा महिना सुवर्ण संधी घेऊन आलेला आहे. नवीन प्रोजेक्ट्स, मोठे करार आणि परदेशाशी संबंधित व्यवहार फायदेशीर ठरतील. महिन्याच्या शेवटी एखादा महत्त्वाचा निर्णय तुम्हाला मोठा फायदा देऊन जाईल. कौटुंबिक जीवनात आनंदाचे वातावरण राहील. घरातील तणाव दूर होऊन एकोप्याची भावना वाढेल. विवाहितांसाठी जोडीदाराबरोबरचे संबंध अधिक दृढ होतील. प्रेमसंबंध असलेल्यांना नात्यात गोडवा व स्थैर्य मिळेल. विवाहयोग्य सिंह राशीवाल्यांना शुभवार्ता मिळू शकतात. मुलांशी संबंधित एखादी आनंददायी बातमीही तुम्हाला मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना चांगला आहे. ऊर्जा व आत्मविश्वास वाढलेला जाणवेल. मात्र थकवा, डोकेदुखी किंवा रक्तदाबाशी संबंधित त्रास होऊ शकतो. संतुलित आहार आणि व्यायाम यावर लक्ष दिल्यास आरोग्य उत्तम राहील. प्रवास करताना काळजी घेणं आवश्यक आहे. या महिन्यात तुमचा कल आध्यात्मिकतेकडे वाढेल. मंदिर दर्शन, दानधर्म किंवा धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी तुम्हाला मिळेल. काहींना आध्यात्मिक गुरुचे मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे आयुष्यात नवी दिशा लाभू शकते. काही विशेष घटना सिंह राशीच्या लोकांच्या जीवनात सप्टेंबरमध्ये घडतील. जसं अचानक धनलाभ आणि आर्थिक स्थैर्य लाभेल. करिअरमध्ये प्रचंड प्रगती होईल. घरात मंगल कार्य किंवा कोणती तरी शुभ वार्ता येईल. नातेसंबंधात गोडवा किंवा स्थिरता जाणवेल. आत्मविश्वास आणि आध्यात्मिक उन्नती होईल. एकूणच पाहता सिंह राशीसाठी सप्टेंबर महिना हा संधी, प्रगती, यश आणि आनंद घेऊन आलेला काळ आहे. योग्य नियोजन, संयम आणि सकारात्मक दृष्टी ठेवल्यास तुम्ही या महिन्यात मोठे यश मिळवू शकता. हे होते सिंह राशीचे सप्टेंबर महिन्याचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.